नमस्कार. मी मेघा धोटे, राजुरा, जिल्हा चंद्रपूर. माझ्या साहित्यिक क्षेत्राबद्दल किंवा साहित्यिक प्रवासाबद्दल सांगायचं झालं तर याची पाळंमुळं कुठेतरी माझ्या बालपणामध्ये उज रुजलेली आहे. चौथ्या वर्गामध्ये माझ्या आईने मला एक हॅन्स अँडरसनच्या परिकथा यांचा एक सेट दिला होता आणि म्हटलं की तू हे वाच. आम्ही तो जवळपास सहा सात बुकांचा सेट मी पंधरा दिवसात, दोन आठवड्यात पूर्ण केला आणि मला त्या एवढ्या आवडल्या. तर तेव्हा माझ्या हे लक्षात आलं की आपल्या वास्तविक दुनियेव्यतिरिक्त अजून एक अशी दुनिया असते की जिथं खूप साऱ्या बाबी असतात. आणि नंतर मला परिकथा वाचायचा खूप छंद जडला. आमच्या लहानपणी चांदोबा, चंपक, अमृत असे मासिकं यायचे आणि आम्ही ते वाचायचो. तेव्हा टी व्ही नव्हता, त्याच्यामुळे वाचन भरपूर व्हायचं. वृत्तपत्र मी पूर्ण वाचून काढायची, वेगवेगळे वृत्तपत्र वाचायची, शाळेतले पुस्तकं पूर्ण वाचून काढायची आणि घरी पण धार्मिक आणि आध्यात्मिक वाचन वातावरण होतं, त्याच्यामुळे वा साहित्याशी टच होताच. शा कॉलेज जीवनामध्ये मी इंग्लिश लिटरेचर घेतलं अभ्यासासाठी, त्याच्यामध्ये मग मी एम ए केलं. त्याच्यामुळे इंग्लिश वाचण्याचा मला थोडासा जास्त छंद होता. पण दरम्यानच्या काळामध्ये निबंध लिखाण, शोधात्मक लिखाण आणि वैचारिक लिखाण याचा मला थोडासा जास्त छंद होता. त्याच्यामुळे कविता निर्मिती मी कधी केली नाही. लग्नानंतर पण साहित्य निर्मिती होती, पण वाचन सुरू होतं सातत्याने. दोन हजार चौदा पंधराच्या कालावधीनंतर मग मी थोड्याशा कविता लिहायला लागल्या. एक क कन्हैया दुबे यांचं दर्पण नावाचं एक व्हॉट्सअपला ग्रुप होता आणि त्याच्यात ते रोज एक टॉपिक द्यायचे आणि त्याच्यावर मी लिहायला सुरुवात केली. तर नंतर माझ्या लक्षात आलं की मला काही काही गोष्टी एकदम पटापट सुचतात आणि मी त्या लिहायला पाहिजे. आणि नंतर मी लिखाणाला सुरुवात केली. मग वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपला मी लिहायला लागली, कविता लिहायला लागली दिलेल्या टॉपिकनंतर मग स्वतःहून सुचायला लागले आणि नंतर मी वर्तमानपत्रात पण लेखन सुरू केलं. दरम्यानच्या काळात आईचा माझा जवळपास पंच्याहत्तरावा वाढदिवस होत होता. त्याच्यामुळे आमच्या आईचा आमच्यावरती खूप प्रभाव आहे. ती चंद्रपूर जिल्ह्यातली पहिली शिक्षिका आहे आणि तिने आम्हाला खूप उत्तेजन दिलं. आम्ही चौघीही बहिणी आहोत आणि आमच्या उन्नतीसाठी वैचारिक आणि सामाजिक उन्नतीने खूप प्रयत्न केले. त्याच्यामुळे तिच्यावरती चरित्र लिहायचं असं माझा प्रयत्न सुरू होता आणि तो मी सुरू केला. जवळपास ते अर्धं माझं सगळे लेख लिहून झाले आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये माझ्या पती रामकृष्ण धोटे यांचं निधन झालं आणि त्याच्यानंतर मी पूर्णपणे एकदम कोलॅप्स झाली. मी पूर्ण डिस्टर्ब होऊन गेली आणि सगळ्या गोष्टीला कुठेतरी ब्रेक लागला. मग नंतर मी या सगळ्यातला माझा म्हणजे इंटरेस्टच संपून गेला. पण नंतरच्या कालावधीमध्ये माझ्या ज्या मैत्रिणी होत्या, माझ्या बहिणी आणि माझ्या मैत्रिणी मला सतत प्रोत्साहन दिलं. म्हणलं, मेघा तू लिही, तू लिहत राहा तर तू जिवंत राहशील, नुसतं असंच रा जगणं म्हणजे जगणं नव्हे. आणि नंतर मी आपण मी त्यांचं ऐकायचं नाही. मी सगळ्या कोमामध्ये गेल्यासारखी कुठलंही साहित्य निर्मिती केली नाही. वाचन पण मी बंद करून दिलं. कुठल्याही साहित्यिक ग्रुपशी मी सगळी कनेक्टिव्हिटी तोडून टाकली होती अक्षरशः.
पण नंतर तरी पण माझ्या मैत्रिणींनी मला सोडलं नाही. त्याच्यानंतर मी आत्ता रिसेंटली नागपूरच्या एका साहित्य संमेलनामध्ये गेले होते. महिलांचं साहित्य संमेलन होत होते विदर्भस्तरीय. त्याच्यामध्ये माझ्या लक्षात आलं की वेगवेगळ्या स्तरांवरच्या बायका, त्या सगळ्यांना वेगवेगळे प्रॉब्लेम आहे, तरीसुद्धा त्या आवड म्हणून हे सगळं क्षेत्र खूप छान पद्धतीने सांभाळत आहे. मी जेव्हा चांगल्या प्रकारे लिहित होते तेव्हा मी विविध साहित्य संमेलनात सहभागी झाले. विविध मंचावरून माझ कविते कवी संमेलनातून माझ्या मी कविता सादरीकरण केलं. त्याच्यानंतर नाशिकला दोन हजार सतरामध्ये विश्वकोश निर्मिती मंडळ याच्यामध्ये माझी निवड झाली होती. त्याच्यामुळे वैचारिक लिखाण आणि वाचन याच्यावरती माझा जास्त भर होता. त्याच्यानंतर मी आता गेल्यानंतर जेव्हा मी सिंगल पॅरेंटिंग करते मागच्या तीन वर्षापासनं, तर माझ्या ध्यानात हे आलं की शाळेत शिक्षक असताना ज्या मु शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांच्या आणि पालक म्हणून विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या असतात, त्या अनेक समस्यांची उत्तरं पॅरेंटिंगमध्ये तुम्हाला सापडू शकतात. योग्य पॅरेंटिंग जर झालं तर आजच्या ज्या मुलांच्या समस्या आहेत त्या कितीतरी पटीने सुटू शकतात, हे माझ्या ध्यानात यायला लागलं. आणि सिंगल पॅरेंटिंग करत असताना मी जे माझ्या मुलांवरती प्रयोग लहानपणी केले त्याचे रिझल्ट्स मला आता मिळतात, हे माझ्या जेव्हा लक्षात आलं तर मी असं विचार केला की आपण पॅरेंटिंगवरती खूप चांगल्या आपल्याकडे असलेले विचार आपण लिहू शकतो. आणि त्या दृष्टीने मग मी पॅरेंटिंगवरती लिहायला सुरुवात केली. आणि जवळपास माझा असा मानस आहे की पुढच्या एक वर्षभरामध्ये माझं ते पुस्तक कंप्लीट होईल आणि मी ते पब्लिश करेल. तर कविता संग्रह माझा अर्धवट राहिला. आईचं चरित्र मी दरम्यानच्या काळामध्ये पॅरलली मी क कंप्लीट करेल. आणि पुढचा प्रोजेक्ट म्हणजे माझं पॅरेंटिंगवरचं पुस्तक मी आता पूर्ण करायच्या मागे लागलेली आहे. आणि मला आनंद आहे की माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांनी मला इतकं सहकार्य केलं, इतका सपोर्ट केला आणि मला त्या सोबत घेऊन इथपर्यंत घेऊन आल्या. त्याच्यामुळे माझ्या जडणघडणीमध्ये माझ्या आईवडला वडिलांचं, पुस्तकांचं आणि माझ्या मित्रमैत्रिणींचं प्रचंड मोठं योगदान आहे. म्हणजे कोणी व्यक्ती एकटा बनत नाही, त्याच्यामागे ही सगळी सपोर्टिव्ह सिस्टीम असते. तर ही सिस्टीम माझी खूप स्ट्रॉंग आहे. त्याच्यामुळे मी आज उभी राहून सगळं प्रोजेक्ट पूर्ण करण्याच्या मागे लागली आहे. आणि मला खात्री आहे की हे बळ, जे आत्मिक बळ मला माझ्या सहकार्याने दिलं, त्याच्यामुळेच आज मी खंबीरपणे उभी आहे. तर पुढच्या वर्षभरामध्ये हे माझे दोन्ही प्रोज प्रोजेक्ट पूर्ण होतील आणि नवीन उत्साहाने मी माझ्या प्रकाशन सोहळ्याला मी सगळ्यांना आमंत्रित करेल अशी मला नक्कीच खात्री आहे. कारण साहित्यामध्ये इतकं बळ आहे की जे तुम्हाला उभारी देतं, जे तुम्हाला पुस्तक तुम्हाला नवीन विचार देतात, ते तुमचं खूप चांगलं एक मित्र बनतात आणि तुम्हाला कधी स सजेशन्स देतात, पण तुमच्या तक्रारीही ऐकून घेतात. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पुस्तकांमध्ये मिळतात आणि त्याच्यामुळे मला जे उत्तर मिळाले तसेच इतर सगळ्या मैत्रिणींनाही मिळतील आणि माझा हा साहित्य क्षेत्रातला प्रवास असाच सुरूच राहील याची मला खात्री आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी माझा ऐकून घेतलं, माझ्या विचार ऐकून घेतात आणि शांतपणे मला कधी सजेशन्सही सांगायचे झाले तर छान सजेशन सुचवतात सुद्धा. याच्या याच्यामुळे माझी प्रगती नेहमी नेहमी होते आहे आणि पुढच्या कालावधीत पण ती होत राहील याची मला खात्री आहे. धन्यवाद.